मी सध्या खवा आणि पेढा निर्मितीच्या पंढरीमध्ये आहे, म्हणजे भूम तालुक्यामध्ये आहे, जिल्हा धाराशिव. दररोज कोट्यावधी रुपयाची उलाढाल या खवा आणि पेढा निर्मिती होत असते आणि अनेक लोकांना त्याच्यापासून रोजगार पण मिळतो, पैसा मिळतो. मी एका घरगुती पेढा निर्मितीच्या एका युनिटला भेट दिलेली आहे. सध्या वर पाहिलं तर तुम्हाला पत्र्याचं शेड आहे हे साधं, आणि बाजूला एक दोन रूममध्ये हे कुटुंब तिथंच राहत आहे. त्यासाठी लागणारे जे दोन चार लेबर आहेत ते सर्व घरचेच आहेत, म्हणजे कुटीर उद्योग आहे हा. घरगुती स्वरूपात थोडी इन्व्हेस्टमेंट केल्यानंतर किती चांगला उद्योग उभा राहू शकतो आणि एका कुटुंबाचं अर्थार्जनाचं चांगलं साधन होऊ शकतं, याचं उत्तम उदाहरण म्हणजे हे युनिट आहे. आणि विशेष म्हणजे हा जो तरुण आहे गोळी पेढा म्हणून त्याची निर्मिती करतो आणि बर्डीमध्ये आपल्या ब्रँडने ह्या गोळी पेढ्याची तो विक्री करतो. या कुटीर उद्योगामधून किती रोजगाराची निर्मिती होते आणि त्याची मार्केटिंग कशी होते आणि यातून किती पैसा मिळतो याचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. नमस्कार, मी Dr. Tukaram Mote, सेवानिवृत्त कृषी सहसंचालक Dr. Tukaram Mote या यूट्यूब चॅनलवर मी सर्वांचं स्वागत करत आहे. मला माहिती अशी कळाली की मी खवा क्लस्टर भूम येथे जी खवा निर्मिती होते तिथं तुम्ही लेबर म्हणून काम करत होते, बरोबर आहे?
लेबर म्हणून केलंय.
किती दिवस काम केलं?
तिथं 3 वर्ष केलं.
बर,
परत त्या जणाच्यात 9 वर्ष केलं. म्हणजे सरासरी 18-19 वर्ष झालं मी हेच काम करतो.
म्हणजे दुसरीकडे करत होते लेबर म्हणून.
दुसरीकडे केलं लेबर म्हणूनच.
ही कल्पना कशी सुचली की लॉकडाऊन?
त्या लॉकडाऊनमध्ये, म्हणजे पहिलं लॉकडाऊन झालं, त्यात काही लोक जगायला शिकली आणि काही लोक म्हणजे भरकटले बी त्यात.
हां हां,
म्हणजे आमचं बाच आहेत ते तिकडे असतात पेड्याकडे, मग त्यांची जास्त आयडिया होती.
म्हणजे लॉकडाऊनमध्ये तुम्हाला विचार सुचला की आपण तयार करावं पेढा.
हां, करायला.
हे जी आपण सगळी प्रक्रिया जाणून घेऊ, कशी तयार करता तुम्ही ही खव्यापासून पेढा आणि त्याची मार्केटिंग कशी करता. हा जो उद्योग आहे यासाठी कुठली कुठली मशिनरी लागते?
4 मशीन असले ते चालते. ते गॅस बी लागते, लाईट बी लागते.
लाईटवर चालते. ह्याला काय म्हणता तुम्ही?
लाईट त्याला एक चाचणीची मशीन आहे, चाचणी. त्यात खवा आणि साखर मिक्स करून टाकायची एकत्र.
चाचणीची मशीन. बर, साधारणतः किती खवा टाकता आणि किती साखर टाकता?
त्यात खवा सरासरी 10 किलो खवा आणि समजा 10 किलो साखर असते एक वेळेस.
निम्या निम्म एकाच्या वेळेस.
आणि
आणि किती वेळ फिरवायचे?
ते 10 मिनिटापर्यंत फिरावं लागते. ती चाचणी येईपर्यंत फिरावं लागते. एखाद्या कमी वेळात निघते, एखाद्या जास्त वेळ लागते.
पुन्हा
चाचणी आली की परत ह्याच्यात हे करायला लागतं.
यात ओतायचा, ओतल्यानंतर
10-15 मिनिटं म्हणजे गट होतं ते गोठून द्यायचं त्याला.
मग ही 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 मशीन काय करते? घोटते का?
फक्त गोठायचे काम करते. हे तर पातळ असते एकदम पाण्यासारखं असते.
किती वेळ घोटायचं ते?
एक 10-15 मिनिट
10-15 मिनिट घोटायचं. ही पण लाईटवर चालते.
लाईटवर असते.
बरं, आता ह्या मशीनची किंमत काय? ह्या मशीनची किंमत काय?
त्या मशीनची किंमत हे 75-80 हजार रुपये लागते कोल्हापूर.
बर, ही
हे 65.
65, म्हणजे 75 आणि 65 किती झाले? 140 झाले. त्यानंतर काय लागतंय दुसरं?
परत ही एक मशीन.
हां, हा तुम्ही खवा विकत घेता का पुन्हा, म्हणजे दुसऱ्याकडून विकत घेता का?
खावा ही पेढाचं मान.
तुमच्याकडे मशीन वगैरे गाई वगैरे काय नाही?
काय नाही, काय नाही.
त्यानंतर ही मशीन कोणती मशीन आहे ही?
हे मशीन फक्त एकत्र करते, परत तिथं जे पेढा घट झाला आहे तिथं मिक्सिंग करायचं, मिक्सिंग परत करायचं.
हां, आणखी तर मिक्सिंग करते, म्हणजे थोडा घट्ट झालेला असतो तो थोडा पातळ करायचा.
हा, पातळ करायचं.
मिक्सिंगचीच मशीन आहे पण.
हा, मिक्सिंग.
ह्याची काय किंमत आहे?
त्याची 40-45 हजार रुपये किंमत आहे.
40-45 म्हणजे 140, 185, 180. आणि त्यानंतर चौथी मशीन ही आहे, काय म्हणतात त्याला?
शेवटी ही कटिंग मशीन, कटिंग मशीन, गोळी कटिंग मशीन माझी
हां हां, कटिंग गोळी कटिंग मशीन. ह्याची किंमत काय?
असे किंमत 3 लाखापर्यंत
3 लाखापर्यंत. म्हणजे तुमची 180 आणि 480, 580, 580चं तुमचं हे युनिट आहे.
युनिट आहे.
पण हे शेड बीड
शेडचा वेगळाच खर्च.
शेडचा वेगळा खर्च. म्हणजे साधारणतः तुम्हाला कमीत कमी ही घरचं शेड असेल, हा
तर 10 एक लाख रुपये सरासरी, म्हणजे 10 एक लाखात झालं माझं
सगळं 10 लाखाचं इन्व्हेस्टमेंट आहे.
सगळं.
आणि ही मशीन काय करते?
मशीन फक्त गोळी तयार करते.
म्हणजे खवा टाकायचा, खवा आणि साखर टाकलेलं मिक्सिंग आहे.
पेढा, पेढा. हा,
आणि ह्याच्यावर ही इथं कट होतं, इथं कट होतं ना.
गोळी तयार होत चालते पुढे.
साधारणतः किती ग्रामचा असतो होते ती एक गोळी?
किती ग्रॅम लावता येते आपल्याला? 6 ग्रॅमपासून 20 ग्रॅमपर्यंत करता येते.
आता ही किती ग्रामची?
14-15 ग्रॅमची.
15 ग्रामची. आणि ही कितीचं पॅकिंग आहे?
40, 650.
आणि वजन 650 ग्राम, 40 नग आहेत यात. आणि ही काय करताय? इथून पुन्हा गोल होती, बरं गोल झाल्यानंतर खाली पडते.
ती गोल होत चालते पुढे.
आणि खाली पडल्यानंतर त्या महिला काय करतायत? तेव्हा
तिकडे स्टॅम्प करायचे.
स्टॅम्पिंग आहे काही.
हा, स्टॅम्पिंग
दिवसाला किती किलो माल तयार होत आहे?
200 ते 250 करतो.
200 ते 250. मावशी काय करताय?
शिक्क मारतात.
शिक्क मारतायत.
हा.
काय ते हातात मशीन दाखवा जरा वर.
शिक्के.
म्हणजे दाबायची काही, म्हणजे नक्षीकाम.
हा, हे काय असं. हा.
मग ही आता साधी गोळी आहे, त्याच्यावर दबलं की ही गोलाकार येत आहे आणि त्याच्यावर नक्षीकाम येत आहे आणि लोकांना जरा डोळ्याला चांगलं दिसतंय आणि घेतंय खात आहे असंच ना.
हा. हा. लक्ष येते. हा. हा, दिसते. हा.
म्हणजे लोकांना थोडं जरा आकर्षित करण्याचा मार्ग आहे हा.
हा हा.
न अशी जर तुम्ही गेलं तर लोकांना वाटतं साधं आहे ही, आणि ही जर गेलं तुमचे मग बघा किती चांगलं आहे प्रॉडक्ट, असंच ना.
हा. हा.
तुम्ही घरचेच आहेत सगळे?
घरचीच आहे.
किती जण येतात?
आम्ही चौघ जण.
4 जण.
हम्म.
म्हणजे चौघामध्ये हा उद्योग चालू आहे तुमचा.
हा.
उद्योगाची मार्केटिंग जी करतात आणि ज्यांनी हा उद्योग करण्यासाठी ह्यांना प्रवृत्त केलं त्यांचे भाचे आहेत. तर ही तुम्ही कल्पना दिली ह्यांना, कसं काय तुम्हाला सुचलं अशी द्यावं वाटलं?
हो. ते लॉकडाऊनच्या नंतर नेमकी आता दुकान वगैरे देवस्थानला दुकान होते आपले पहिले.
तुमचं पण होतं, तुम्ही पेढा विकायचे पूर्वी?
हा. हो, पार्टनरशिपमध्ये दुकान होतं देवस्थानला सप्तशृंगी गडावरती.
हां, नाशिकमध्ये.
तर हा, ते लॉकडाऊन चालू झाल्यामुळे ते सगळे दुकान वगैरे देवस्थान बंद झाल्यामुळे दुकान बंद करायची वेळ आली.
हां हां
मग नंतर नेमकी खवा वगैरे शिल्लक राहतोय सगळा.
हां,
तर सरांच्याच आपल्या क्लस्टरला खव्याचा स्टॉक होतो तिथं. तर समजा हा खवा नेमकं किती दिवस ठेवायचा, मग ह्याचं काहीतरी करायला पाहिजे.
बरं, हां हां हां
मग नेमकं ही भरणीची कल्पना निघाली.
हां
तर परिसरामध्ये बऱ्याच जणांनी परत सुरुवात केली ह्याची.
हां.
आणि याचं मार्केटिंग मी पुण्यामध्ये करतो सगळीकडे, पूर्ण पुणे जिल्हा.
पूर्ण पुणे जिल्हा.
हो.
त्याच्यावर काय किती वजनाचं आहे, काय भाव, किती विकतात, कसं काय सांगा ना.
याच्यात 40 पीस राहतात.
हां.
वजन सरासरी 625 650 ग्राम. ह्याची MRP 200 आणि होलसेल विक्रीचा रेट आहे त्याचा 130 रुपये.
असे विक्री करणारे बरेचसे लोक तुमच्याकडे असतील, तालुक्यामध्ये बरेच लोक आहेत असे. किती दुकानावर तुमचा माल जात असेल, खात्रीपूर्वक घेतात का लोक हे?
हो, तर 4 वर्षापासून सगळे कस्टमर फिक्स आहे. 70-75 कस्टमर आहेत आता पण होलसेलचे.
बरं, महिन्याला किती टर्नओव्हर होत असेल?
महिन्याला सरासरी एक 1.5 लाखाच्या आसपास टर्नओव्हर होतो आपला.
बर.
कधी कमी कधी जास्त. रक्षाबंधनमध्ये फक्त जोरात चालतं.
हां
इतर आता समजा हा उन्हाळा चालू झालेला आहे, तर यावेळेस कोल्ड्रिंक्सचा जास्त भर राहतो, तर गोड थोडा जरा कमी होतं नाही का, हे प्रमाण जरा कमी राहतं आपलं मार्केटिंग.
हां हां. बर. तर हा घरगुती उद्योग आहे आणि सगळे घरातले मेंबर्स ती काम करत असल्यामुळे त्यांना रोजगार पण मिळतोय. असे जे छोटे छोटे उद्योजक आहेत ते भूम तालुक्यामध्ये, भूम परिसरामध्ये अनेक असे पेढा तयार करतात आणि ते विकतात. पण त्यातले बरेचसे लूज मार्केटिंग करतात 90% त्या पातेल्यामध्ये भरतात ते पेढे गोल गोल तयार करून आणि त्याची विक्री करतात. परंतु तुम्ही हे जारमध्ये आणि ब्रँड नेमने तुम्ही विकत असल्यामुळं ग्राहकाला पसंत देतात किंवा ही जिनाईन आयटम आहे, चांगला आयटम आहे, खरा आयटम आहे. सगळ्याला म्हणजे संदेश हाच आहे की लूज मार्केटिंगपेक्षा तुम्ही जर पॅकेजिंगमध्ये येऊन जर केलं तुम्ही पेढा विक्रीचं काम, तर निश्चित तुम्हाला तुमचा खप वाढेल आणि तुम्हाला मार्जिन पण वाढेल.